स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका गेल्या काही दिवसांपासून चांगलीच चर्चेत असलेली पाहायला मिळत आहे. ही मालिका आता दुपारी अडीच वाजता प्रसारित होऊ लागली आहे. गेल्या अठरा मार्च पासून मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. गेल्याच आठवड्यात टीआरपी रेट दाखवण्यात आला तेव्हा आई कुठे काय करते ही मालिका ऑनलाईन सुद्धा पाहणारे प्रेक्षक असल्याचे दिसून आले आहेत. पण वेळेत बदल केल्यामुळे टीआरपी कमी होणार का अशी भीती वाटत होती. पण अनेकांना हे माहीत नसेल की आयपीएलचे सामने देखील जवळपास याच दिवसात सुरू झाले. आता सगळीकडेच आयपीएलचे वारे वाहत आहेत. बरेच मराठी मालिका पाहणारे प्रेक्षक मालिका सोडून आयपीएलचे सामने बघण्यात व्यस्त असतात. आयपीएलचे सामने हे संध्याकाळी सात ते रात्री अकरा पर्यंत सुरू असल्याने इतर मालिकांना टीआरपी मिळताना दिसत नाही. पण आई कुठे काय करते ही मालिका आता दुपारी अडीच वाजता प्रदर्शित होत असल्याने महिला वर्ग दुपारच्या वेळेत ही मालिका आरामात पाहू शकते. काही दिवसांपूर्वी अभिनेता मिलिंद गवळी यांनी देखील पोस्ट शेअर करत मालिकेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं म्हटलं होतं. मालिकेच्या टीआरपी बद्दल ते म्हणाले, आई कुठे काय करते ही मालिका सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता जवळजवळ सव्वा चार वर्ष आमची ही मालिका संध्याकाळी साडेसात वाजता यायची. ही मालिका इतकी लोकप्रिय होती की संध्याकाळी साडेसात वाजता असंख्य घरामध्ये स्टार प्रवाह लागलेलं असायचं. या चार वर्षात मी असंख्य लोकांना भेटलो, असंख्य कुटुंबांना भेटलो. सगळ्यांचं हेच म्हणणं होतं की आमच्याकडे आई कुठे काय करते ही मालिका आवर्जून बघितली जाते. त्यावेळी कुणीही दुसरं चॅनल लावत नाही. आयपीएल असलं तरी सुद्धा साडेसात वाजता आई कुठे काय करते ही मालिका बघ-, बघितली जायची. तर अठरा मार्च पासून निर्णय घेण्यात आला की आमची ही मालिका संध्याकाळी साडेसात ऐवजी दुपारी अडीच वाजता दाखवण्यात येईल. संध्याकाळची बघितली जाणारी मालिका दुपारी बघितली जाईल का असा प्रश्न मनामध्ये होता. पण आता दोन आठवडे झाले, मी ज्या ज्या लोकांना भेटतोय त्यांच्या बऱ्याचशा बायका मला सांगतात की आम्ही आता दुपारी मालिका बघायला सुरुवात केली आहे. मला ऐकून खूप छान वाटलं. मला असं ऐकण्यात आलं की दुपारच्या वेळेचा टीआरपी पण अतिशय चांगला आहे. ज्यांना ज्यांना ही मालिका आवडते आणि जे आवर्जून ही मालिका बघतात त्यांच्यासाठी वेळेचं काहीच बंधन नाहीये, असं मिलिंद गवळी यांनी सांगितलं होतं. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.